अग्रण धुळगाव खून प्रकरणातील पाच आरोपींना जन्मठेपीची शिक्षा व दंड सांगली जिल्हा सत्र न्यायालयाचा निकाल अग्रण धुळगाव येथील अशोक तनाजी भोसले यांच्या खून प्रकरणी पाच आरोपींना जन्मठेपीची शिक्षा व दंडाची शिक्षा ठोठवण्यात आली आहे सांगली जिल्हा व सत्र न्यायाधीश क्रमांक चार डी वाय गौंड यांनी आरोपींना शिक्षा सुनावली आहे सदर प्रकरणामध्ये सहा आरोपी होते त्यापैकी एक आरोपीचा यापूर्वी मृत्यू झाल्यामुळे उर्वरित पाच आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे संदीप दादासो चौगुले विशाल बिरुदेव चौगुले नानासो उर्फ सागर माणिक चौगुले कुंडली कुर्फ कोंडीराम पांडुरंग कणप आणि विजय आप्पासो चौगुले अशी जन्मठेपेची शिक्षा सुनावलेल्या आरोपींची नावे आहेत या कामी सरकारी पक्षातर्फे प्रमुख जिल्हा सरकारी वकील प्रमोद भोकरे यांनी काम पाहिलं सांगली जिल्ह्यातील कवटेमाकळ तालुक्यातील अग्रण धुळगाव येथे दोन डिसेंबर दोन हजार सतरा रोजी अशोक तानाजी भोसले या तरुणाचा निर्गुणपणे खून केला होता सहा आरोपींनी गुप्ती कुकरी काट्या या हत्यारांनी वार करून अशोक भोसले यांचा खून केला होता या प्रकरणातील एक आरोपी सागर बाळासू सौगले हा यापूर्वी मयत झालेला असून उर्वरित पाच आरोपींना जन्मटेपीची शिक्षा व दंडाची शिक्षा ठोठावण्यात आली आहे या कामी सरकार पक्षातर्फे प्रमुख जिल्हा सरकारी वकील श्री प्रमोद अंकुश भोकरे यांनी काम पाहिलं सदर गुन्ह्याच्या सुरुवातीचा तपास कवटेमाकाळ पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रकाश गायकवाड यांनी केला असून त्यानंतर पुढील तपास तत्कालीन एल सी पीचे पोलीस निरीक्षक राजन माने पी आय यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला त्यांनी गुन्ह्याचा संपूर्ण तपास करून दोषारोपपत्र न्यायालयात सादर केलं होतं कोर्टाकडून आरोपींना जन्मठेपीची शिक्षा सुनावण्यात आली सदर कामी पेरवी कक्षातील अशोक तुराई पोलीस श्रीमती वंदना मिसाळ तसेच कवटे पोलीस ठाण्याचे वैभव काळे शहाजी जाधव यांनी मदत केली त्याचप्रमाणे सांगली जिल्हा न्यायालयाचे पेरवी कक्षातील इतर पोलिसांचे सहकार्य मिळालं नमस्कार माझं नाव प्रकाश तानाजी भोसले मी आगरण दोळगाव तालुका कवटे माकाळचा रहिवाशी आहे दोन डिसेंबर दोन हजार सतरा रोजी अग्रंदळगाव येथे यात्रेमध्ये माझा मोठा भाऊ अशोक भोसले याचा खून झाला होता आणि त्याचा आज निकाल लागलेला आहे आणि त्या निकालासाठी अं सर्वप्रथम मी आभार मानतो ते, ते आपली केस ज्यावेळेस स्टँड झाली त्यावेळेस देशमुख साहेबांनी चांगल्या प्रकारे त्याचा तपास चालू ठेवला आणि त्याच्यानंतर मी खास करून एक नाव येऊ शकतो वंदना मॅडम त्यांनी प्रत्येक वेळेस मला आम्हाला म्हणजे साथ दिली व्यवस्थित समजावून सांगितलं काय काय नाही आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस देशमुख साहेब चेंज झाले त्याच्यानंतर आपले भोकरे साहेब आले आणि त्यांनी पण त्याच गतीने तपास सुरू ठेवला आणि आज निकाल तुमच्या समोर आहे आज मला अत्यंत आनंद होतोय की माझ्या भावाच्या आत्माला शांती भेटली कवठेमकाळ तालुका यामधील आग्रम धुळगाव गावात साधारण दिनांक एक एक बारा दोन हजार सतरा रोजी यल्लमादेवीची यात्रा होती आणि त्यामध्ये दे यल्लमादेवीच्या यात्रेच्या वेळी तमाशाचा कार्यक्रम असताना चौगलेची मुलं म्हणजे त्यांची जी गँग होती ते दंगा करत होती आणि त्याच्याबद्दल ज्यातील फिर्यादी तानाजी भोसले त्याचप्रमाणे मयत अशोक भोसले व त्याचे भाऊ प्रकाश भोसले यांनी कमिटीकडे तक्रार केली की के ही चौगुलीची मुलं नेहमी दंगा करतात आणि यांना समज द्या म्हणून तर याचा राग धरून ही जी चौगुले म्हणून जे आरोपी आहेत जे यांची नावं जर बघितली तर संदीप चौगुले विशाल चौगुले नानासो चौगुले त्याच्या सोबतीचे कुंडलिक कनप आणि विजय चौगुले या आरोपींनी याचा राग मनात धरून कुकरी आणि चाकू तसेच काट्यांनी एकत्र येऊन यातील मयत आहे अशोक याचा जा जाब विचारणा आणि त्याच्या पाठीत वार केले आणि मांडीत वार केले आणि त्यामध्ये तो मयत झाला तर ही घटना दोन हजार सतरा मधली होती महानकारी न्यूप साठी मिरज ताज्या बातम्यांसाठी महान करेला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा